नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अशी सगळ्यांना आशा आहे. मात्र आता या समृद्धी महामार्गाची दुसरी एक बाजू समोर आली आहे आणि ती म्हणजे चोरी आणि लुटीची. पाहूया समृद्धी महामार्ग कसा बनलाय चोरांचा स्पॉट. या
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झालेत. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, हे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलिसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.
सांगाल हा प्रकार.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत. सॉरी. काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
हा प्रकार घडला होता.
समृद्धी महामार्गावरती खिळे असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता, तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चोपन्न किलोमीटरचा जो पॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना म्हणजे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे. लेन नंबर एकवरती काम चालू आहे, लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या. लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंगसुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं, जेणेकरून ब्रिजची स्ट्रें स्ट्रेंथनिंग होते. ते काम चालू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काढलं गेलेलं आहे.
जवळपास चोवीस तासाची ही प्रोसिजर आहे. अ, अशा प्रकारचे कुठलेही खिळे लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळी असा प्रकार कुठलाही घडलेला नाही. आणि ज्यावेळेस हा रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावले होते, आ- कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत. त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत. अ, ब- ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच एस पीचे पोलीस आणि दौलताबाद अ, पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी अ, सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. प्रशासन अ, पूर्णरित्या दक्ष आहे. जे यापुढेही जे काही मेंटेनन्सचे कामं केले जातील त्या प्रत्येक वेळेस प्रॉपर बॅरिकेटिंग, रिफ्लेक्टर्स लावून कामं केली जातील याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत.
बरं, आता कुठलाही धोका नाही महामार्गावरती?
नाही, मेंटेनन्सचं काम आज हे ते नोजल्स काढलेले आहेत. अ, वाहतूक पूर्णरित्या व्यवस्थित सुरळीत सुरू आहे.
Yes, thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.